पटापट दोन मिनिटात सर्वजण लाईव्ह येतील. आपण एक दहा मिनिटच तुमचे प्रश्न जे आहेत, मुंबई पोलीस असेल, पुणे पोलीस असेल किंवा काय असेल. सागर मोहिते, रिस्पेक्टेड एक्समॅन, पहिली कमेंट आपली आहे. जय हिंद सागर मोहिते. खूप दिवसानंतर नाव ऐकायला मिळालं आणि आनंद वाटला. जय हिंद all of you. Abhijit Jagtap असेल, गजानन गायकवाड असतील, नमस्कार सर्वांना. वैष्णवी असेल, good morning all of you. Good morning, good morning, good morning सगळ्यांना. आवाज येतो का माझा? आम्ही बावडेकर, सुशांत खामकर, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नमस्कार सर्वांना. नागेश गिरी, खूप नागेश तुला मी नंतर कळवेन काय असेल ते सगळा विषय. आवाज क्लिअर होतो. Thank you so much all of you. Good morning all of you, good morning. खूप दिवसांना लाईव्ह आलो परत एकदा. ते मुलांचे खूप प्रश्न होते. जय शिवराय सर्वांना. गुड मॉर्निंग. पटापट लाईक करून घ्या, शेअर करा सर्वांना, म्हणजे मला एक दहा मिनिटांमध्ये सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर करता येतील. आपण अतिशय महत्त्वाच्या टप्प्यावर आहोत आणि या टप्प्यावर गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांना good morning all of you. सर्वांना गुड मॉर्निंग. अंजली वगैरे, मनोज असेल, विलास, पूजा, सगळ्यांना. आता नावं घेत बसत नाही सगळ्यांची. दहा मिनिटातच आपण लाईव्ह संपवणार आहोत. खूप महत्वाचा विषय आहे. जॉईनिंग असेल, फिजिकल आपलं ट्रेनिंग असेल, कल्याणाची बॅच वगैरे सगळ्या जे येऊन पडलेल्या आहेत, ज्या बंदोबस्तामध्ये अडकून आहेत, अजून ट्रेनिंग पूर्ण झालेलं नाहीये, अशांसाठी सुद्धा सूचना आपण थोडक्यात देऊयात. ओके, पोलीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे आणि किती जागा असणार यावर व्हिडिओ बनवू. शंभर टक्के. जुबेर, ज्यांना काही बोलायचं असेल, सांगायचं असेल तर टेलिग्रामवर प्रायव्हेट मेसेज करा पटापट. सर कधी होईल पेपर, पेपर कधी होईल? पटापट लाईक करून घ्या सर्वांनी. फक्त एक तीस सेकंद थांबूया आपण. तीस सेकंदात येतील, नसेल तर आपण रेकॉर्डर झालेली लिंक आहे ती आपण आपल्या व्हॉट्सअपला ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला सगळीकडे सेंड करून देऊयात. एक महत्वाचे तीन चार मुद्दे जे मगाशी तुम्हाला सांगितले त्याच्यावरती मी आज बोलणार आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा होती सर लाईव्ह या, लाईव्ह या म्हणून, तर लाईव्ह आलेलो आहे. तब्येत थोडी डाऊन आहे पण रिझन देऊ शकत नाही, कारण की एक एक मुलगा आपला लागायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण हार्डवर्क करतोय. <coughs> मुंबई एक्झाम, मुंबई एक्झाम असेल, त्याच पद्धतीनं पुण्याचं पेंडिंग कारागृहाचं फिजिकल असेल, त्याच पद्धतीनं आपले नवीन पोलीस बॅच जे आहे त्याच्याबद्दल असेल, त्याच पद्धतीनं पोलीस भरती नवीन असेल, किती जागा येतील, काय येतील वगैरे वगैरे, ह्या सगळ्या सूचना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला देणार आहोत. गजानन गायकवाड.
अमृता गायकवाड, सुनील, सगळेजण. तर बघा, आपण आता चालू करतोय खूप महत्वाचा विषय. यानंतर आपली जी रेकॉर्डेड असेल, आता मध्येच कोणी मला काही क्वेश्चन विचारू नका. पहिला मी माझं जे काय आतापर्यंत आहे अपडेट ते तुमच्यापर्यंत पोहोच करेन, तदनंतर तुमच्या कमेंटला उत्तर देऊयात आणि तदनंतर मग हा जो लाईव्ह असेल तो आपण आपल्या सगळ्या ग्रुपला सेंड करून देऊयात. फक्त एक गोष्ट खूप महत्वाची आहे की जे सांगेल त्या पद्धतीनं सर्वांनी करायचं आहे. जर वर्दी पाहिजे असेल तर, नसेल तर तुमचं जे सुरुवात आहे त्याच पद्धतीनं सुरू सुरू आहे. नंतर मग एक दोन मार्कांनी वेटिंगला असेल किंवा अदर काय झालं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल, लक्षात ठेवायचं. साक्षी, आता कसं आहे, खूप मुलं त्याला मारून वगैरे आपण पोलीस भरतीमध्ये उतरू शकत नाही. हात मोडला असेल तर काय झालं, पाय मोडलेले पाय मोडलेले कॉन्स्टेबल सांगतोय एक असाच किस्सा, बदलीसाठी आलेले होते. एक दहा ते पंधरा सिनियर अधिकारी, क्लास वन अधिकारी टेबलला बसलेले होते आणि तरी सुद्धा तो कुबड्या घेऊन वर्दीवरती आला होता. हे बघितलेलं आहे, लक्षात ठेवा. सो एक वेगळाच विषय आहे या पोलीस भरतीवरती. ज्याला नशा आहे तोच फक्त याची नशा करतोय, बाकीचं काय मारून कोणाला पोलीस भरती करता येत नाही, लक्षात ठेवा. कोणाला तरी मारायचं आणि त्याला आणायचं आणि भरती करायचं एवढं सोपं नाही. ज्याच्यामध्ये जिद्द आहे, चिकाटी आहे, आत्मविश्वास आहे, ज्याला काहीतरी बनायचं आहे तोच फक्त याचे निर्णय घेतोय. आणि इथं इथं महत्वाचं, रक्ताचं पाणी केल्याशिवाय वर्दी भेटत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं या गोष्टी वेगळ्या आहेत टोटली. सर्वांना गुड मॉर्निंग. सगळा विषय आहे. पहिली गोष्ट सीपी मुंबईची लेखी परीक्षेबद्दल. सीपी मुंबईची लेखी परीक्षा चार घटकांची, पोलीस कॉन्स्टेबल असेल, ड्रायव्हर असेल, कारागृह प्रिझन असेल आणि कारागृह पोलीस कॉन्स्टेबल, चालक, कारागृह आणि बॅट्समन या चारही घटकांची लेखी परीक्षा अजून सुद्धा पेंडिंग आहे. पाठीमागं खूप वारं झालेलं होतं एक पाच सहा दिवसाच्या अगोदर की एक तारखेला कोणतरी एक्स वाय झेड व्यक्तींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून डेट आउट केलेली होती आणि त्या एक तारखेला मी सांगितलं होतं की एकच टक्का पॉसिबिलिटी होती. आज तारीख आहे सत्तावीस, फक्त तीन दिवस राहिल्यात, एक्झाम होणार नाही. जे आहे ते एक तारखेला एक्झाम होणार नाही याची नोंद घ्यायची. पाठीमागे सुद्धा मी बोललेलो होतो की एक तारखेला एक टक्का पर्सेंटेज मध्ये होऊ शकते, नाहीतर नाही होणार आताच्या घडीला. तर आजपर्यंत जे अपडेट घेतल्यात किंवा काल संध्याकाळपर्यंत जे अपडेट घेतल्यात त्याच्यानुसार एक गोष्ट खूप महत्वाची आहे. प्राथमिक तत्वावरती लेखी परीक्षा जी आहे ती लेखी परीक्षा येणार सात किंवा आठ तारखेला दोन पेपर होण्याची शक्यता जोरात आहे. येणाऱ्या सात आणि आठ तारखेला दोन पेपर होण्याची शक्यता आहे. आणि जर शनिवार आणि रविवार जर शनिवारी आणि रविवार पेपर घ्यायचा म्हणला, एका दिवसात दोन, दुसऱ्या दिवसात दोन, तरी काही प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. ज्याच्यामध्ये समजा आता माझ्याकडे पाच मुलं आहेत जी तिन्ही घटकाला सिलेक्टेड आहेत सिलेक्टेड आहेत सीपी मुंबई पोलीस भरतीला पाच मुलं माझे असे आहेत की तिन्हीचे तिन्ही ग्राउंड मारलेलं आहे, तिन्हीच्या तिन्ही निवड यादीमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. तर ह्या मुलांनी दोन दिवस राहण्याच्या तयारीत यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, एका दिवशी दोन घटक पेपर एकाच वेळी आलेत, म्हणजे लगेच एक तासाच्या मध्ये जर एका दिवशी दोन पेपर घ्यायचे म्हटले तर सांगतोय, तर मग ह्या मुलांचं नुकसान होणार. म्हणजे डिपार्टमेंटला ह्या गोष्टी आता कळालेल्या आहेत, तरी सुद्धा यांनी जाणून बुजून जर ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तरी सुद्धा खालचे किंवा आपले वरचे किंवा जे जवळचे आहेत त्यांच्यासोबत मी ह्या गोष्टी बोललेलो आहे की सात आणि आठ तारखेला जरी झाल्या तरी एकच व्हायला पाहिजे, एक शनिवारी आणि दुसरा रविवारी, अशा पद्धतीने झालं तर बरं होईल. कारण की ज्या मुलांचं डबल सिलेक्टेड आहेत किंवा तीन ग्राउंडला सिलेक्शन झाले त्या मुलांना या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, लक्षात ठेवा. कारण की मधला जो स्पेस आहे एक तासाचा असेल तर तो मुलगा कसा पोहोचणार हा विषय आहे. सेंटर बदललं तर त्यामुळे नुकसान होणार हे मात्र नक्की. सो अशा पद्धतीनं जेवढा होता येईल तेवढं खालच्या लेवलला आपण तिथं गोष्टी कळवलेल्या आहेत. फक्त विषय असा आहे की मुख्यमंत्री शपथविधी सगळ्यात महत्वाचं रिझन आहे. आता मुख्यमंत्री शपथविधी सोहळा अजून सुद्धा पूर्ण नाही, कारण त्या तिघांमध्ये भांडणं लागलेले आहेत की दोन दोन एक वर्ष करायचं की कसं करायचं. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन वर्ष, फडणवीस दोन वर्ष आणि अजित पवार एक वर्ष, असं असं त्यांच्या त्यांच्यात भांडणं चालू आहेत. उभा संपूर्ण महाराष्ट्र बघतो, या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यामुळं येत्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री शपथविधी सोहळा झाला रे झाला की मग लगेच जे काही संबंधित विभागाचे जे काही खाते वाटप होईल ते पूर्ण होईल एक दोन दिवसामध्ये, आणि तदनंतर ही मुंबईची लेखी परीक्षा होण्याचे चान्सेस जोरात आहेत. सात आणि आठ तारखेला मी सांगितलं, जर एक पेपर दोन पेपर झाला सात आणि आठ तारखेला तर पुढच्या आठवड्यात परत दोन पेपर होण्याची शक्यता जोरात आहे. समजलं काय म्हणतोय? सीपी मुंबईबद्दल खूप महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला. सीपी मुंबईच्या मगापासून जवळजवळ चार ते पाच मिनिटं बोललेलो आहे. सात आणि आठ तारीख परफेक्ट पकडा, त्याच्यामध्ये तुम्हाला नव्याण्णव टक्के अभ्यास, शंभर टक्के अभ्यास हा सात आणि आठ तारखेपर्यंत झालाच पाहिजे. तदनंतर जर पुढे गेली बाय चान्स यांची जी नाटक आहेत या सरकारची किंवा ह्या जे काही पक्ष असतील किंवा हे राजकीय व्यक्ती असतील त्याच्यामुळे कदाचित एक आठवडा पुढे जाऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचा विषय होता सीपी मुंबईबद्दल, जे आज सकाळपर्यंत अपडेट होती ते तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेले आहे. पण लक्षात ठेवा, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. पंधरा तारखेच्या आतमध्ये तुमचं सगळे पेपर होऊन जाणार आहेत. पंधरा तारखेच्या आतमध्ये सीपी मुंबई पोलीस भरतीतले चारही घटकाचे सगळे पेपर होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. एक गोष्ट लक्षात ठेवा, या गोष्टी एवढ्या सगळ्या ठामपणे सांगत असताना याच्या पाठीमागे सुद्धा हार्डवर्क आहे. मी कधी काही सांगत बसत नाही, कारण मुलं कसे आहेत, वयानं मोठे आहेत, त्यांना वाटते की सर फक्त आपलंच सांगतात, आपलंच सांगतात किंवा आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. मी अजूनपर्यंत बोलत नाही, कोणत्याही पद्धतीने कुठंच जाऊन व्हिडिओ शूट नाही, कोणत्याही पद्धतीने कुठेही जाऊन फोटोशूट नाही, काही नाही. फक्त ज्यावेळी वर्दीवर मुलगा येईल आणि ज्यावेळी अपडेट आपल्या पुढे खऱ्या ठरतील त्यावेळी त्यांचा एवढा विश्वास बसतो की बघायला नको. वस्तुस्थिती आहे, गेले सोळा वर्ष ह्याच पद्धतीने काम करतोय. त्यामुळे विनंती करतोय की सात आणि आठ तारखेला तुमचा फायनल शंभर टक्के पर्यंत तुमचा अभ्यास झालाच पाहिजे. तदनंतर दोन पेपर थोड्या थोड्या स्पेसनं होऊन जातील याची नोंद घ्यायची आहे. पण सरांच्या वाढदिवसापर्यंत अँसर की येऊन जाणार आहे याची नोंद घ्यायची आहे. चोवीस डिसेंबर पर्यंत अँसर की येऊन जाईल आणि सिलेक्शन सुद्धा तुम्हाला कळेल. या मंथ एंड पर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला कळून येतील. एकदा तुमची अँसर की आली की तुम्हाला कळून येते की शंभर पैकी मला ऐंशी पडलेत, पंच्याऐंशी पडलेत, नव्वद पडलेत किंवा चाळीस पडलेत किंवा तीस पडलेत. याच्यावरून तुम्हाला कळून येईल की माझं सिलेक्शन झालं की नाही झालं. सो विनंती करतोय कळकळीची, जेवढे लोक आपल्याला मानतात तेवढ्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. वारंवार तुम्हाला पेटवायचं काम, आत्मविश्वास देण्याचं काम, बळ देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी करतोय आणि यापुढेही करत राहणार आहे. फक्त फायनल सिलेक्शन झाल्यानंतर आम्हाला कोणीही विसरू नका, एवढीच कळकळीची विनंती करतोय. समजलं काय म्हणतोय? सीपी मुंबईचं अपडेट जे तुम्हाला सांगितलं आता ते आवडलं असेल तर पटपट जेवढे काही सीपी मुंबईला सिलेक्टेड झालेले कॅन्डिडेट आहे त्यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. लगेचच आपल्या या लाईव्ह सेक्शनला लाईक करा पटापट, कारण की ह्याच्या मागे सुद्धा हार्डवर्क आहे, जसं मगाशी बोलतो त्या पद्धतीनं. सो आपण पुढचा घटक घेऊयात, पुणे कारागृह. Sir police driver licence L M V N T चालेल का? याच्यावरती योग्य ते व्हिडिओ जो पूर्ण रूल्स रेग्युलेशन आहे की कोणत्या पद्धतीनं लायसन लागते हे अगोदर पण बनवलेलं आणि आता पण सांगतोय. उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला चालकसाठी कोणत्या पद्धतीचे लायसन लागतात, कशा लागतात, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाईल, याची नोंद घ्यायची आहे. आता विषय खूप महत्वाचा, पुणे कारागृह ग्राउंडचा दुसरा विषय खूप महत्वाचा. मुंबई सीपीचा तर मी सांगितलेलंच आहे. आवडला असेल तर शंभर टक्के या लाईव्ह सेक्शनला लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. पुणे कारागृहाचं ग्राउंड आणि त्याचबरोबर काही निकाल आहेत माझ्या मते. छत्रपती संभाजीनगर काय तर आहे, त्याचा कारागृहाचा सुद्धा निकाल पेंडिंग आहे, तो सुद्धा निकाल येत्या दहा तारखेपर्यंत लागण्याची शक्यता जोरात आहे. कारागृहाचं सांगतोय, संभाजीनगरचा, पुण्याचं पण सांगतोय मी, कारण त्यांची अजून फिजिकलच नाहीये. सो संभाजीनगर कारागृहाचा जे काही विषय होता त्याच्यामध्ये तुम्हाला जो निकाल आहे त्याचा तो दहा तारखेपर्यंत होणार आहे. आपले सुद्धा विद्यार्थी आहेत आणि त्यांचा गुलाल फक्त लावायचं बाकी आहे, कारण की दहा शीट असताना चौथ्या नंबरवरती आपली शीट आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायचं गरज नाहीये. त्यामुळं तो एक घटक. दुसरा गोष्ट खूप महत्वाची, पुण्याचा एक विषय, पुणे कारागृहाचं ग्राउंड आता जे इन्फॉर्मेशन काढले प्राथमिक लेवलला सांगतोय, दहा ते बारा तारखेच्या आतमध्ये दहा ते बारा तारखेच्या आतमध्ये पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं जास्त संख्या घेऊन पुणे कारागृहाचं ग्राउंड हे सात ते आठ दिवसामध्ये संपवण्याचा प्रयत्न डिपार्टमेंटचा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मॉर्निंगला ग्राउंड लवकर चालू होणार आहे, त्यामुळं त्यावेळी मी सांगेन की पुण्याच्या ग्राउंडला जाताना कशा पद्धतीने जायचं, कारण की आपली ऑनलाईन फिजिकल बॅच वगैरे चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी क्लिअर करतोय की मुलांना घरातून निघण्यापासून काय घेऊन जायचं, कसं जायचं, तिथं पोहोचल्यानंतर कसं बिहेव पाहिजे, कशा पद्धतीने फिजिकल जायचं, आज जाताना कसं जायचं, ग्राउंडला उभारल्यानंतर काय करायचं, कशा पद्धतीने ब्रीथ घ्यायचे, कशा पद्धतीने ब्रीथ आउट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या त्याच्यामध्ये असतीलच. पण पुण्याला सुद्धा ज्या मुलांचं फिजिकल आहे त्या मुलांना दहा ते बारा तारखेच्या आतमध्ये त्यांचं फिजिकल सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. परत एकदा तोच तोच मुद्दा समोर येतोय की मुख्यमंत्री शपथविधी सोहळा आणि त्याच पद्धतीनं हे जे काही राजकीय गोष्टी आहेत त्याच्यामुळं कुठंतरी थोडाफार आताच्या घडीला फक्त प्रॉब्लेम येत आहे. ही विषय झाला रे झाला की तुमच्या ज्या नियुक्ती असतील, जुन्या असतील, नवीन असतील, त्या सगळ्या पटापट चालू होतील. त्याच पद्धतीनं अदर डिपार्टमेंटचे काही नियुक्त्या वगैरे राहिले असतील त्या पण लवकरात लवकर द्यायला सुरुवात होतील. तिसरी एक गोष्ट खूप महत्वाची, पुण्याचं झालं, मुंबईचं झालं, आता खूप गोष्ट महत्वाची आहे की कलिना किंवा आता जे मुख्यालयात मुलं जे आहेत त्यांचं ट्रेनिंग सेक्शन कधी चालू होणार आहे, त्यांचं सुद्धा सेम याच पद्धतीनं आहे. आता प्राथमिक तत्वावरती जी माहिती दिली ती सुद्धा दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान त्यांना सुद्धा ट्रेनिंग सेंटरला पाठवण्याची तयारी मोठ्या प्रमाणात सुरू आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं खूप महत्वाचा विषय की पोलीस भरती कधी पडणार, पोलीस भरती कधी पडणार. एक लक्षात घ्या, काल परवा सुद्धा मी सांगितलेलं आहे की सरकार तीच आहेत, व्यक्ती तीच आहेत, सत्ता त्यांचीच आहे, पक्ष पण त्यांचाच आहे, सेंट्रल पण त्यांचा आहे, स्टेट पण त्यांचा आहे, नियम पण त्यांचे आहेत, सगळं त्यांचं आहे, जी आर पण त्यांचे आहेत, सगळेच्या सगळे सगळं त्यांचं लक्षात ठेवायचं. त्यामुळे पोलीस भरती ही डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या पंधरा तारखेच्या दरम्यान पडण्याची शक्यता जोरात आहे. डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या पंधरा तारखेच्या दरम्यान किंवा जानेवारी म्हणून चला, तिथून ते पुढे एक महिन्याची प्रोसेस फॉर्म भरायला असेल, तिथून पुढे ग्राउंडला थोडासा वेळ लागू शकतो, पण पावसाळ्याच्या अगोदरच ग्राउंड होणार, पावसाळ्याच्या अगोदरच फक्त ग्राउंड होणार आहे. फक्त राजकीय लोकांनी या पोलीस भरतीकडं राजकीय दृष्टिकोनातून न बघता, पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा अदर असेल, सरळ सेवा असेल किंवा कोणतीही असू दे, राजकीय दृष्टिकोनातून बघितला तर त्याची स्पीड ही मंदावू शकते, याची नोंद घ्यायची आहे. असं का, तर जर समजा बारा हजार भरती केली, त्याच पद्धतीने वनरक्षक वनमजूर बारा हजार प्लस अठरा हजार अठराशे, सो अशा पद्धतीने भरत्या करायला गेलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पैसे देऊ शकतात का? पेमेंट नाहीये. सो स्टेप बाय स्टेप जो काय राज्याचा निधी असेल त्याच्यातून आपल्याला जे काही पेमेंट असेल ते वाटायचं असतं. मग त्याच्यावरती किती खर्च द्यायचा, किती खर्च करायचा वगैरे वगैरे सगळं त्यांच्या हातात असते. सो राजकीय दृष्टिकोनातून याच्याकडे बघायला गेलं तर फक्त मग जसं बोललो तर ज्यांना निवडून दिले तेच सरकार आहे, त्यांनी फक्त विद्यार्थी हिताचे निर्णय घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. समजलं काय म्हणतोय? सो लवकर लवकर हे सुद्धा भरती पडून जाईल आणि लवकर लवकर ही भरती एप्रिलच्या आतमध्ये पूर्ण होण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. पोलीस भरतीचं का आलं, नवीन पोलीस भरतीबद्दल. आता दुसरी गोष्ट आहे की आपली ऑनलाईन फिजिकल बॅच, मी सगळ्यात शेवट मुद्दा घेतलाय, ऍडमिशन करायलाच पाहिजे असा विषय नाही. ज्याला वर्दी पाहिजे त्यांनी ऍडमिशन करून टाकलेले आहेत. शंभर क्रॉस आकडा झालेला आहे, लक्षात ठेवा. एवढा मोठा विश्वास या मुला मुलींनी महाराष्ट्रातल्या माझ्यावरती सोपवलाय. त्यामुळं एक सांगतोय, ज्यांनी ज्यांनी ऍडमिशन घेतलंय त्यांना विनंती करतोय की तुम्ही तुमचा शंभर टक्के द्यायचा कार्यक्रम करायचा आहे, मी तुम्हाला वर्दी आणायचं काम करणार आहे. या गोष्टी समजलं काय म्हणतोय? सगळ्या वाटा माहिती आहेत, सगळ्या वाटा माहिती आहेत. समजलं काय म्हणतोय? फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्टेड होऊपर्यंत. त्यामुळे फक्त मी पावलं टाकून जातोय, तुम्ही मात्र प्रामाणिक पाऊल टाकत या, कारण की हे चॅलेंजिंग आहे. आपण दोन हजार एकवीस ला करून दाखवलं, दोन हजार बावीस ला करून दाखवलं, दोन हजार तेवीस ला सुद्धा करून दाखवलं आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा करून दाखवणार आहे. त्यामुळे ज्याने ज्याने ऍडमिशन घेतले ते आदरणीय विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, काल दोन वाजूपर्यंत मी तुमचा सगळा रेकॉर्ड तयार झालेला आहे. रात्री दोन वाजूपर्यंत ज्याने ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्याने ज्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांचं सगळं रेकॉर्ड मी काल रात्री दोन वाजूपर्यंत पूर्ण केलेलं आहे, लक्षात ठेवा. सो तब्येत डाऊन असताना सुद्धा तुमच्यासोबत मी आहे, राहणार, कोणत्याही रिझन न देता, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं अजून सुद्धा आपल्या दोन ऑफलाईन बॅचेस आपण सुरू केलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा सुद्धा रेकॉर्ड केलेला आहे, लक्षात ठेवा. पण ही जी बॅच आहे ही महाराष्ट्रातील पहिली आहे, लक्षात ठेवा. कुणाच्याही काय म्हणतात दम नाही आहे, कुणाच्यातही दम नाही आहे, लक्षात ठेवायचं. ऑफलाईन बॅचला समोर विद्यार्थी घडत नाहीत, तर आपण ऑनलाईन बॅचला घडवून दाखवलेले आहेत. पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, त्याच पद्धतीने दारूबंदी पोलीस असेल, अशा पद्धतीनं. काय म्हणते कळालं? सो कळकळीची विनंती करतोय की ज्यांचं ज्यांचं राहिलं असेल अजून सुद्धा त्यांना आज दुपारपर्यंत एक संधी देण्याचं काम करतोय. वारंवार मुलांचे आता मेसेज येत आहे, सर माझं करा, माझं करा, माझं करा. तर ग्रुपवरती हे लाईव्ह सेक्शन झाल्यानंतर एक तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिला जाईल. व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करा, तिथं आपली टीम तुम्हाला पीडीएफ फॉर्म देईल आणि सगळ्याच गोष्टी करेल. पण दुपारी दोन नंतर परत संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आपले दोन ग्रुप आहेत. मुलांना वेगळं कोचिंग असेल, मुलींना वेगळं कोचिंग असेल, दोघांचे वेगवेगळ्या पद्धतीने ग्रुप्स असतील. कोणत्याही पद्धतीने मुलं मुली मिक्स नसणार आहेत, प्रत्येकाला फ्रीडम असणार आहे. कोणीही इकडे तिकडे कोणाचीही नंबर फॉरवर्ड होणार नाहीत, कारण की तुमची काळजी हीच कोचची डेफिनेशन असते. मी काय म्हणतो, पहिलीच गोष्ट तुमच्यापर्यंत मी जे शेअर केले, कोचची डेफिनेशन काही लोकांना माहित नसतात आणि ऑफलाईनला सुद्धा मुलं घडत नाहीत आणि ऑनलाईन कसे घडणार हे पूर्ण महाराष्ट्राला आपल्याला दाखवायचं, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात फी कमी वनरक्षक बॅच, त्याच्यामध्येच फिजिकलची आणि त्याच पद्धतीने लेखीसाठी माझं एक नियोजन अशा पद्धतीने त्याच फीमध्ये तुम्हाला एक दहा दिवसातनं एक लेखी परीक्षेचा आपला शंभर प्रश्नांचा प्रश्नपत्रिका होणार आहे, ती सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो अशा पद्धतीनं जेवढं करता येईल तेवढं ह्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींसाठी, गोरगरीब मुलांसाठी आपल्याला हे पाऊल उचलायला लक्षात ठेवा. फक्त तुम्ही एकोणीस प्लस आहेत, काही सूचना मी स्ट्रिक्टली देतोय, त्याच्याकडे फॉलो करा, कारण तुमच्या हक्कासाठी, तुमच्या वर्दीसाठी काही वेळा आपल्याला काही स्वतःला नियम अटी घालून घेणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण तुम्हाला जशी बॅच सुरू होईल आज संध्याकाळीपर्यंत आठ नऊ पर्यंत दोन ग्रुप करून तुम्हाला योग्य त्या पद्धतीनं सगळीकडं ज्यांचं ऍडमिशन झालं त्यांना लिंक पाठवण्यात येतील आणि तिथून पुढं आज संध्याकाळीपासून सूचना देण्याचं काम आपला चॅनल करतोय किंवा आपली बॅच करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना ज्या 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 ऍडमिशन झाले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. फक्त एकच लक्षात ठेवायचं, MASTER VISHAL SIR माझ्या पाठीस पाठीशी आहेत किंवा MASTER VISHAL SIR आमच्या सोबत आहेत, बस झालं. पाय पळायला लागतील, पाय लक्षात ठेवा, ऑटोमॅटिक पाय पळायला लागतील, आत्मविश्वास येईल, जिद्द येईल, चिकाटी येईल, सगळी येईल. फक्त आळस करू नका, जेवढं सांगतो तेवढ्या गोष्टी प्रामाणिकपणे करा. जर तुम्हाला वर्दी हवी असेल मे, जून, जुलै, ऑगस्ट या दरम्यानपर्यंत तर तुम्ही आतापासून एक पाऊल उचलायचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फी असलेली एकमेव, सगळ्यात कमी फी असणारी एकमेव बॅच, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं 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 दिलं जाईल, सगळं सगळं म्हणतोय. डायट असेल, दुखापत असेल, आतापर्यंत मी बघितलंय आतापर्यंत मी बघितलं की सर शिनपेन होतोय, बॉडी पेन होते, थकवा येतोय, धावूच वाटत नाही, दम लागतो, एवढे हेच कारण आहेत. ही कारण माझ्यासाठी अतिशय इझी आहे, याच्यात काही विषय नाहीये. ते का चुकतंय, कसं चुकतंय, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये समजून सांगेन. आणि त्यानंतर वीकली वन डेचा वर्कआउट प्लॅन असणार आहे, तुम्ही सक्सेस होईपर्यंत वन डेचा वर्कआउट प्लॅन प्लॅन असणार आहे, वीकली वन वन डेचा प्रत्येक दिवसाचा वर्कआउट प्लॅन असणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा फायदा तुम्ही घ्यायचा एवढी मी विनंती करतोय. काल सो ही बॅच झाल्यानंतर तुम्हाला खूप महत्वाचं म्हणजे अं, काय पण गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत शेअर केल्या जातील किंवा नंबर जो आहे तो तुम्हाला शेअर केला जाईल, तिथून पुढे सगळ्या गोष्टी तुम्ही करून घ्यायच्या आहेत. आता खूप महत्वाचा विषय, मगापासून मुंबई पोलीसवरती बोललो, पुणे कारागृहावरती बोललो, फॉर्म कधी पडतील, नवीन भरती कधी सुरू होईल, <clears throat> याच पद्धतीनं आपल्या ऍडमिशन बद्दल सुद्धा बोललो आणि सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत. समजलं? केदार म्हणतोय तू काय तू कु ग काय पण सांगू नका, ठीक आहे. नंतर राठोड, पी राठोड, खूप दिवसापासून thank you म्हणायचं होतं सर तुम्हाला, तुमच्यामुळे सर्व लेटेस्ट अपडेट मिळाले आम्हाला. Thank you so much, thank you so much Rathod. Swapnil Mumbai लेखी <clears throat> वनरक्षक वरती सुद्धा बोललोय सर, एन टी एकोणचाळीस आहेत, मला एन टी सी मधून पेपर किती लागेल? शुभम माने, ज्यांना लेखीसाठी किंवा आपल्याला फिजिकलला किती मार्क आहेत, कट ऑफ किती लागणार आहे, हा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसाल तर तुम्हाला मी लिंक शेअर करतोय. तिन्ही चारही घटकाच्या सॉरी तीन घटकांच्या आपण अंदाजित कट ऑफ काढलेला आहे फायनल, तिथं तुम्हाला कळून जाईल. ती सुद्धा लिंक आपण आपल्या तिन्ही ग्रुपवरती सेंड करून देतो, तिथं तुम्ही बघायचं आहे.
फी फक्त महिन्याला तीनशे रुपये आहे. याच्यामध्ये तुम्हाला वनरक्षक, त्याचबरोबर पोलीस भरतीची बॅच, त्याच पद्धतीनं लेखीसाठी पूर्ण मार्गदर्शन असणार आहे, त्याच पद्धतीनं तुमचा डाएट असेल, आहार असेल त्याच्यावरती, त्याच पद्धतीनं स्टॅमिना, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ असेल आणि सगळेच सगळे वर्कआउट प्लॅनिंग सगळेच्या सगळे ह्याच फीमध्ये असतील. आणि त्याच्या पुढे तुमची शारीरिक दुखापत असेल किंवा तुमचे पर्सनल काय प्रॉब्लेम असतील, आता फॉर्म भरताना त्या फॉर्ममध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत, की तुम्हाला जे प्रॉब्लेम असतील ते तुम्ही नमूद करा, त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण गायडन्स केला जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. सो फक्त तीनशे रुपये कुठेही बॅच भेटणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला बॅच सुरू झाल्यानंतर सगळ्या गोष्टी कळून येतील, त्यामुळे ज्यांना ज्यांना करायचं त्यांनी पटापट आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आहे तिथं जाऊन तुम्ही ती जी लिंक आहे ती जॉईन करा किंवा व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटापट मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला आज दुपारी दोन पर्यंत बॅचमध्ये ऍड केलं जाईल आणि तिथून पुढं कोणताही कोणालाही घेतलं जाणार नाही, लक्षात ठेवा. कृष्णात पाटील असेल किंवा आदरणीय विद्यार्थी जे आता लेट आले असतील त्यांना विनंती करतोय की तुम्ही लेट आलाय, आपलं लाईव्ह सेक्शन हे जवळजवळ पंचवीस मिनिटं होत आलीत आता. सो पहिल्याच टप्प्यामध्ये मी मुंबईच्या लेखीबद्दल बोललोय, दुसऱ्या टप्प्यामध्ये पुणे कारागृहाबद्दल बोललेलो आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये मी नवीन पोलीस भरती कधी पडेल ह्याच्यावरती सुद्धा बोललेलो आहे, वनरक्षक सुद्धा कधी पडेल ह्याच्यावरती सुद्धा बोललेलो आहे आणि नंतर मग शेवटी आपल्या बॅच विषयी बोललेलो आहे. सो हे लाईव्ह झाल्यानंतर मी रेकॉर्डेड टाकेन, तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्यापासून पाहून घ्या, म्हणजे मला परत एकदा त्याच्यावरती बोलायला लागायला लागणार नाही याची नोंद घ्यायची आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना या आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. फक्त मुंबईसाठी काही दिवसच राहिलेले आहेत, त्यामुळे येणाऱ्या ह्या आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं लक्षात ठेवायचं. सो सर्वांनी पटापट या. जो काही आपला टेलिग्रामवरती तुम्हाला जो नंबर टाकतोय, आता थोड्या वेळात पण एक नंबर टाकतोय व्हॉट्सअपचा, त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही फक्त मेसेज करा सर ऍडमिशन घेण्याबाबत, तिथं तुम्हाला आपला पीडीएफ असतील आणि आपली टीम तुम्हाला मदत करेल. ठीक आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.